साजरा करण्यात आला. या अंतिम टप्प्यात पारंपरिक चोख्यांचा भव्य कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता, ज्यानं परिसरातील लक्ष वेधून घेतलं. या कार्यक्रमात आदिवासी परंपरेला अधोरेखित करणारे विविध नृत्य सादर करण्यात आले. चोख्यांनी दैनंदिन जीवनावर आधारित वेशभूषा घालून नृत्य सादर केली. याशिवाय देवी देवतांचे रूप घेतलेल्या कलाकारांनी भक्तिरसपूर्ण नृत्य सादर करून उपस्थितांची मनं जिंकली. या कार्यक्रमामुळे आदिवासी समाजाच्या सांस्कृतिक परंपराचा वारसा पुढील पिढीपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करण्यात आला. कार्यक्रमासाठी हजारोंच्या संख्येनं भाविकांनी हजेरी लावली होती. डोंगऱ्या देवाच्या दर्शनासाठी भाविकांचा ओघ दिवसभर सुरूच होता. पारंपरिक नृत्ये आणि भक्तिमय वातावरणानं संपूर्ण परिसर भारावून गेला होता. समाजातील एकोप्याचं दर्शन घडवणारा हा सोहळा भाविकांसाठी प्रेरणादायी ठरला. या प्रसंगी छत्रपती स्मारक समितीचे अध्यक्ष भूषणदादा पगार, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पक्षाचे